नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाकिस्तानचे फिल्ड मार्शल Asim Munir यांनी पुन्हा एकदा भारतावर गरळ ओकलेली आहे आणि यावेळी त्यांनी यासाठी अमेरिकेच्या भूमीची निवड केलेली आहे. त्यांनी भारत आणि पाकिस्तानची तुलना केलेली आहे. पाकिस्तान हा मातीने भरलेला जुना ट्रक आणि भारत ही चकचकीत मर्सिडीज. चकचकीत मर्सिडीज आणि ट्रक एकमेकावर आदळला तर नुकसान कोणाचं होतं असं काहीतरी त्यांना सुचवायचं आहे. परंतु मुळात Asim Munir यांची ही तुलना चुकीची आहे. पाकिस्तान हा जुना मातीने भरलेला ट्रक आहे इथपर्यंत बरोबर आहे. त्यांना ही उपमा सुचली कारण पाकिस्तान अजून जमिनीवरच आहे. भारत कधीच अंतरिक्षामध्ये पोचला आहे हे त्यांना माहीतसुद्धा नाही आहे. भारत ही अंतरिक्षामध्ये पोचलेली स्टारशिप आहे आणि कधी लेझर बीमच्या साहाय्याने ही स्टारशिप या जुन्या ट्रकला उद्ध्वस्त करेल हे मुनीर यांना कळणारसुद्धा नाही. त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान फक्त ब्रह्मोसची चव चाखलेली आहे आणि भारताने हा फक्त ट्रेलर दाखवलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सध्या Asim Munir यांना कडेवर घेतलेलं आहे. जगातील तालेवार देशांनी अमेरिकेशी म्हणजे विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी काडीमोड घेतलेला आहे. त्यामुळे ट्रम्प यांच्याकडे मुनीर यांच्यासारखा भिकमाग्याच उरलेला आहे. भारत रशियाचा हात सोडायला तयार नाही आहे आणि चीन भारताचा हात घट्ट धरायला उत्सुक आहे. अशा परिस्थितीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला दाखवण्याचा प्रयत्न केला की तुमच्याकडे जर व्लादिमीर पुतीन असतील, जर तुमच्याकडे शी जिनपिंग असतील तर माझ्याकडे हा भिकमाग्या मुनीर आहे. फ्लोरिडातील टेम्पा येथे पाकिस्तानी वंशाच्या लोकांच्या समोर बोलताना मुनीर यांनी ही बडबड केलेली आहे. ज्यांनी त्यांची बकवास ऐकली त्यांच्या लक्षात आलं की हा थ्री इडियटमधला तो सीन आहे, बोल वो रहे है लेकिन शब्द हमारे है. मुनीर यांनी अक्षरशः अमेरिकेची म्हणजे ट्रम्प यांची स्क्रिप्ट वाचून दाखवलेली आहे. मुनीर वाटेल ते बडबडलेले आहेत. जामनगरमधील रिलायन्सची रिफायनरी आम्ही टार्गेट करू, आम्ही सिंधू नदीवरील प्रस्तावित धरण क्षेपणास्त्रांनी उडवून टाकू, जर पाकिस्तान धोक्यात आला तर अर्ध्या जगाला घेऊन बुडेल. या प्रकरणी भारताने थेट अमेरिकेकडे बोट दाखवलेलं आहे. मित्र देशाच्या भूमीवरून मुनीर यांनी केलेलं वक्तव्य सर्वथा अनुचित आहे असं भारताने म्हटलेलं आहे. अमेरिका भारताला पाकिस्तानचं भय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. 7 मे ते 10 मे या काळामध्ये भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाकिस्तानची ठुकाई केली, कुटाई केली. पाकिस्तान ही कुटाई विसरलेला दिसतोय, परंतु नूरखान एअरबेसवर भारताने जी दिवाळी साजरी केली ती सुद्धा अमेरिका विसरला अशी आता लक्षणं दिसायला लागलेली आहेत. याच ऑपरेशनच्या दरम्यान भारताच्या नौदल प्रमुखांनी कराची बुडवण्याची इच्छा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे व्यक्त केली होती. मोदींनी त्यांना सांगितलं, थोडं थांबा, तुम्हाला सुद्धा संधी मिळेल. कराचीसह संपूर्ण पाकिस्तानमध्ये लवकरच दिवाळी साजरी होणार आहे असे संकेत थेट Asim Munir यांनीच दिलेले आहेत. भारत जेव्हा पाकिस्तानला भाजून काढेल तेव्हा अमेरिका पाकिस्तानला वाचवू शकतो का?
पाकिस्तानचं तेच होणार जे आज युक्रेनचं होतं आहे. युक्रेनच्या पाठीशी अमेरिका आहे, परंतु रशिया रोज युक्रेनला तिंबून काढतो आणि अमेरिका फक्त इशारे देतो, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय. आणि आता तर डोनाल्ड ट्रम्प युक्रेनच्या विभाजनाच्या गोष्टी करतायत. उद्या पाकिस्तानच्या वाट्याला सुद्धा हेच येणार आहे. आपल्या भाषणामध्ये मुनीर यांनी मुकेश अंबानी यांचं नाव का घेतलं, जामनगरच्या रिफायनरीचा उल्लेख का केला, हे समजून घेण्याची गरज आहे. एकेकाळी पाकिस्तानची रणनीती होती भारतामध्ये ठिकठिकाणी बॉम्बस्फोट घडवायचे आणि सर्वसामान्य भारतीयाला भयकंपित करायचं, त्याला घाबरवायचं. आता तीच नीती उद्योगपतींच्या बाबत वापरण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू आहे. कारण पाकिस्तानच्या एव्हाना हे लक्षात आलेलं आहे की भारतीय लष्कराला जी ताकद मिळालेली आहे, जे बळ मिळालेलं आहे, त्याचं मूळ भारताच्या आर्थिक प्रगतीमध्ये आहे. आणि ही आर्थिक प्रगती जेव्हा आपण उद्ध्वस्त करू, जेव्हा बर्बाद करू, तेव्हा भारताचं हे लष्करी बळसुद्धा कमजोर होणार आहे. भारतातल्या उद्योगपतींना नडण्याचे परिणाम काय होतात हे बहुधा Asim Munir यांना ठाऊक नाही आहे. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळामध्ये अँटालियाच्या खाली स्फोटकं पेरण्याचा कट रचण्यात आला. ज्यांनी हा कट रचला त्यातले मोहरे पकडले गेले, परंतु सूत्रधार अजूनही बाहेर मुकाट आहेत. परंतु त्यांची परिस्थिती काय आहे? काही तुरुंगात आहेत, काही अडगळीत आहेत, ही त्यांची परिस्थिती आहे. आणि हे बहुधा Asim Munir यांना माहिती नाही आहे. पेंटेगॉनचे माजी अधिकारी मायकल रुबिन यांनी या मुनीरचा उल्लेख युनिफॉर्ममधील ओसामा बिन लादेन अशा प्रकारे केलेला आहे. आणि त्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा दहशतवादी आहे आणि दहशतवाद्याशी जसं वागलं पाहिजे तसंच याच्याशी वागलं पाहिजे, हा रुबिन यांच्या वक्तव्याचा गर्भित अर्थ आहे. याच्याबरोबर काय केलं पाहिजे भारताने? तेच केलं पाहिजे इस्रायलने हुसेन सलामी याच्यासोबत केलं. आता हा हुसेन सलामी कोण? इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सचा प्रमुख. इस्रायलने याला व्यवस्थित टिपलं. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये हा मुनीर पूर्ण काळ बंकरमध्ये लपून बसलेला, परंतु भारत अशा प्रकारचं आता क्षेपणास्त्र विकसित करतोय, अग्निपातची विकसित आवृत्ती, की जेणेकरून बंकरमध्ये सुद्धा एखाद्याला टिपता येईल. मुनीर हा एका अत्यंत कफल्लक अशा देशाचा फील्ड मार्शल आहे. असा देश जो कायम भिकेवर जगतो, असा देश ज्या देशाचे नेते कायम कटोरा घेऊन जगभर भीक मागत फिरत असतात. त्यामुळे त्यांना स्वतःची लायकी माहिती नाही आहे आणि मुकेश अंबानी यांची हैसियत माहीत नाही आहे. अलीकडे डोनाल्ड ट्रम्प कतारच्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यामध्ये कतारचे अमीर तमीम बिन हमाद अल थानी यांनी ट्रम्प यांच्यासह काही मोजक्या लोकांसाठी प्रीतिभोजनाचं आयोजन केलं होतं. हे मोजके लोक म्हणजे जगभरातील प्रमुख उद्योगपती आणि या प्रीतिभोजनाला मुकेश अंबानी त्यांच्या पत्नीसह उपस्थित होते. डोनाल्ड ट्रम्प यांना गिफ्ट आवडतात आणि गिफ्ट देणारे लोकसुद्धा आवडतात. कतारच्या दौऱ्यावर अमीर तमाम बिन हमाद अल थानी यांनी त्यांना एक विमान भेट दिलं. मिस्टर इंडियामध्ये तो मोगॅम्बो बोलतो ना, मोगॅम्बो खुश व्हा. ट्रम्पसुद्धा गिफ्ट मिळाल्यावर तसंच काहीतरी बोलत असतात आणि ते प्रचंड खुश होतात. अलीकडे ॲपलचे CEO Tim cook यांनी त्यांना 24 कॅरेट सोन्याची एक गिफ्ट दिली. ट्रम्प पुन्हा खुश झाले.
बरं, त्या प्रीतीभोजनामध्ये जे मुकेश अंबानी सपत्नीक सहभागी झाले होते त्यांनी ट्रम्प ऑर्गनायझेशनला $10 मिलियन दिले होते एका परवान्याची फीज म्हणून. ट्रम्प पुन्हा खुश झाले. त्यामुळे मुकेश अंबानी हे देणारे आहेत आणि मुनीर हे घेणारे आहेत. त्यामुळे घेणारा आणि देणारा याच्यामध्ये निवड करण्याची वेळ येईल तेव्हा ट्रम्प कोणाची निवड करतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आता राहिला मुद्दा मातीने भरलेल्या ट्रकचा आणि चकचकीत मर्सिडीजचा. गेल्या 11 वर्षामध्ये भारताने ज्या वेगाने प्रगती केलेली आहे त्याची कल्पनासुद्धा पाकिस्तानच्या नेत्यांना नाही आहे. पाकिस्तान आज भारताच्या समोर उभा राहू शकत नाही. भारताच्या समोर उभे राहण्याची लायकी किंवा क्षमता दोन्हीही पाकिस्तानकडे नाही आहे. भारताचे स्टार्टअप आज अमेरिकेतील स्पेसएक्सशी स्पर्धा करताना दिसत आहेत. अंतरिक्ष तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये भारताने गेल्या काही वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे ती अभूतपूर्व आहे. भारताची तुलना जगातल्या फक्त 2-3 देशाशी होऊ शकते. 2024मध्ये भारताच्या एका खाजगी कंपनीने, खरं तर स्टार्टअपने, त्यांच्या खाजगी लॉन्चपॅडवरून एक रॉकेट अवकाशामध्ये पाठवलं. त्याचा जो तपशील आहे त्या तपशिलाचा जगभरामध्ये गवगवा झाला, प्रचंड चर्चा झाली, भारताचं कौतुक झालं. परंतु Asim Munir यांच्या कानापर्यंत हे सगळं पोचलेलं दिसत नाही आहे. नाहीतर आपली लायकी नसताना त्यांनी भारताच्या विरोधात विधानं केली नसती. एकेकाळी भारताचा अंतरिक्ष कार्यक्रम म्हटला तर आपल्याला फक्त इस्रो हे एकमेव नाव आठवायचं, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. अनेक स्टार्टअप या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि जे काही करतायत ते भव्य दिव्य आहे. अग्निकुल कॉस्मॉस ही त्यातलीच एक कंपनी. 2024च्या मे महिन्यामध्ये श्रीहरिकोटाच्या धनुष या खाजगी लॉन्चपॅडवरून या कंपनीने आपलं रॉकेट लॉन्च केलं. 2017 साली स्थापना झालेल्या अग्निकुल कॉस्मॉस या एका कंपनीबद्दल जरी मुनीर याला माहिती असती तरी त्यांनी भारताच्या विरोधात तोंड उचकटण्याची हिंमत केली नसती. भव्य दिव्य असं काम या कंपनीने केलेलं आहे. 2017मध्ये या कंपनीची स्थापना झाली. श्रीनाथ रवींद्रन, SPM Moin आणि SR Chakravarti. हे जे SR Chakravarti आहेत ते IIT मद्रासचे प्राध्यापक होते. हे तिघं एकत्र आले आणि त्यांनी एका कंपनीची स्थापना केली आणि या कंपनीमध्ये असलेला दम उद्योगपती आनंद महिंद्रा यांच्या लक्षात आला. त्यांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली. 17 साली स्थापन झालेल्या या कंपनीने 2024मध्ये स्वतःच्या खाजगी लॉन्चपॅडवरून रॉकेट प्रक्षेपित करण्याचा विक्रम केला. अशा प्रकारे रॉकेट प्रक्षेपण करणारी अग्निकुल ही भारतातली दुसरी कंपनी ठरली. पहिली कंपनी आहे स्कायरूट एरोस्पेस. या कंपनीने 2022मध्ये स्वतःचं रॉकेट प्रक्षेपित केलं होतं. आता हे अग्निकुल नावाचं जे प्रकरण आहे, त्यांनी जे रॉकेट प्रक्षेपित केलेले आहे त्याच्या अनेक विशेषता आहेत. त्या विशेषता लक्षात घेण्याची गरज आहे. एकतर या रॉकेटसाठी 3D printing तंत्रज्ञानाने बनवलेलं इंजिन वापरण्यात आलं. म्हणजे एकाच धातूच्या तुकड्यातून हे इंजिन बनवण्यात येतं आणि हे बनवण्यासाठी जो खर्च आणि वेळ आहे तो खूप कमी आहे आणि अवघ्या 72 तासामध्ये तुम्ही अशा प्रकारचं इंजिन बनवू शकता आणि अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये ही खूप मोठी क्रांती आहे. हे सेमी क्रायोजेनिक इंजिन आहे आणि हे सेमी क्रायोजेनिक इंजिन अद्याप इस्रोने सुद्धा वापरलेलं नाही आहे. हे जे अग्निकुल कॉस्मॉस आहे ते 100% स्वदेशी प्रकरण आहे. म्हणजे कंपनी स्वदेशी आहे, स्टार्टअप स्वदेशी आहे, याच्यासाठी जे तंत्रज्ञान वापरलं आहे ते सुद्धा स्वदेशी आहे, स्पेअर पार्टसुद्धा स्वदेशी आहेत.
100 किलोग्रामचा पेलोड 700 किलोमीटर अंतरावर नेऊन ठेवण्याची क्षमता या रॉकेटमध्ये आहे. म्हणजे कमी खर्चात बनलेलं, कमी वेळात बनलेलं, स्वदेशी तंत्रज्ञानाने बनलेलं हे सगळं प्रकरण आहे आणि त्याच्यामुळे ही भारताची खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे हे जे रॉकेट भारताने विकसित केलेलं आहे, भारताच्या एका खाजगी कंपनीने विकसित केलेलं आहे, त्याची ताकद मुनीर यांच्या जर लक्षात आली असती तर त्यांनी भारताच्या विरोधात अशा प्रकारची बडबड केली नसती. कारण हे जे तंत्रज्ञान आहे, अंतरिक्ष तंत्रज्ञान, त्याचा फक्त नागरी वापरासाठी वापर होत नाही, लष्करी किंवा सामरिक वापरसुद्धा आपण करू शकतो. आणि भारताचं हे सामर्थ्य मुनीर यांनी पाहिलेलं आहे. खरं तर बंकरमध्ये बसले होते तरीसुद्धा त्यांनी ते निश्चितपणे पाहिलं असेल, अनुभवलं असेल. त्यांनी नूरखान एअरबेस पाहिला असेल, इतर जे 8 एअरबेस उद्ध्वस्त झाले ते सुद्धा पाहिले असतील. आणि ही कमाल फक्त ब्रह्मोसची होती. म्हणजे मुनीर यांनी फक्त भरलेल्या ताटातली फक्त चटणी चाखलेली आहे, बाकीचे पदार्थ त्यांची चव कशी असते हे मुनीर यांना माहितीच नाही आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये भारताने फक्त आपल्या लष्करी क्षमतेपैकी 5% क्षमतेचा वापर केलेला आहे. 95% क्षमता भारताने वापरलीच नाही आहे, कारण त्याची गरजच पडली नाही. आपण अवघ्या 26 मिनिटांमध्ये पाकिस्तानचा खेळ खलास केला. पाकिस्तानला सुद्धा हे माहिती आहे, जे तडाखे पडले ना त्याचे वळ अजून पाकिस्तानच्या पाठीवर उमटलेले आहेत, परंतु हे वळ असूनसुद्धा मुनीर वर कोट घालतात आणि निर्लज्जपणे पुन्हा एकदा भारताच्या विरोधात बडबड करायला तयार होतात, कारण त्यांच्या पाठीशी ट्रम्प उभा आहे असं त्यांना वाटतं. भारताचं जेव्हा मिशन चंद्रयान यशस्वी झालं तेव्हा भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये एक जोक प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की भारत चंद्रावर पोचला, परंतु पाकिस्तान मात्र अजून काश्मीरमध्ये घुटण्याच्या योजना बनवतोय. अर्थात या योजना कधी यशस्वी होणार नाही आहेत, कारण भारताची अंतरिक्षामध्ये इतकी जबरदस्त ताकद निर्माण झालेली आहे की अंतरिक्षामध्ये पाकिस्तानला भाजून काढण्याची क्षमता भारताने प्राप्त केलेली आहे. आणि ही क्षमता फक्त सरकारी कंपन्यांची नाही आहे, ही क्षमता खाजगी कंपन्यांची आहे. मुनीर यांच्यासारखे लोक जेव्हा भारताच्या खाजगी कंपन्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्या ही गोष्ट पक्की ध्यानात असते की या कंपन्यांकडे एक प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे आणि ही जी ताकद आहे ती उद्या पाकिस्तानच्या विरोधात वापरणं भारताला शक्य आहे. मुनीर यांचं जे रिलायन्सच्या विरोधात विधान होतं ते प्रातिनिधिक विधान होतं. यांचं जळफळाट भारताच्या सगळ्या खाजगी क्षेत्राबद्दल आहे, यांचा जळफळाट भारताच्या सगळ्या अशा कंपन्यांच्या बद्दल आहे ज्या कंपन्या भारताचं आर्थिक सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न करतायत. मुनीर यांच्या या बडबडीला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून अत्यंत चोख असं उत्तर देण्यात आलं. जगाला हे सांगण्याचा प्रयत्न झाला की ज्या देशामध्ये दहशतवादी आणि लष्करशहा हातमिळवणी करतायत त्या देशातील अण्वस्त्र कितपत सुरक्षित असतील याचा विचार आता जगाने करण्याची वेळ आलेली आहे. पाकिस्तानला भारताने थेट सांगितलं की हे न्यूक्लिअर ब्लॅकमेल आम्ही खपवून घेणार नाही, याच्यापुढे जर काही कुरापत काढाल तर तुम्हाला तसंच ठोकून काढू जसं याच्यापूर्वी ठोकून काढलं आहे. म्हणजे शब्द वेगळे आहेत परंतु त्याचा आशय हाच आहे की ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे, ऑपरेशन सिंदूर जारी आहे आणि जर काही कुरापत काढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही असं हाणू की अमेरिकासुद्धा तुमच्या मदतीला येऊ शकत नाही आणि आली तरी तुमची सुटका नाही. जगात असे अनेक देश आहेत जे सतत शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतात. अनेक असेही देश आहेत की ज्यांची शक्ती जर 100 असेल तर ते 150 दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु भारताची जातकुळी मात्र वेगळी आहे. भारत असलेली शक्ती एकतर दाखवत नाही किंवा दाखवली तरी ती खूप कमी आहे अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. भारताने गेल्या काही काळामध्ये इतकी शस्त्र विकसित केलेली आहेत, म्हणजे DRDOने ज्या शस्त्रांच्या चाचण्या घेतल्या त्याची जर यादी काढली तर ती यादी प्रचंड लांबलचक अशी आहे आणि त्या यादीमध्ये सर्व प्रकारची शस्त्र आहेत. तुमच्याकडे लेझर बीमपासून क्षेपणास्त्रापर्यंत सर्व काही आहे आणि भारताची ही जी ताकद आहे ती ताकद जगाला ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये थोडीशी दिसली, परंतु पूर्ण ताकद भारताने दाखवलेली नाही आणि उद्या ती ताकद दाखवण्याची वेळ पाकिस्तान भारतावर लवकरच आणेल अशी शक्यता दिसू लागलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. गेल्या व्हिडिओमध्ये तुमचे लाईक्स भरपूर आले, कॉमेंट्स थोड्या कमी आहेत, तर कॉमेंट्स वाढल्या पाहिजेत. तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या मनातले विचार मी सगळे वाचत असतो, त्याच्यावर मी व्यक्त होत नसलो तरी तुम्ही केलेल्या सगळ्या कॉमेंट मी नियमितपणे वाचत असतो, तर कॉमेंट करत राहा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.